रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तारदाळमध्ये अंडरग्राऊंड गटर्स कामाचे उद्घाटन. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ ग्रामपंचायतीच्या 15व्या वित्त आयोग निधीतून मंजूर झालेल्या अंडरग्राऊंड गटर्स कामाचे उद्घाटन विविध मान्यवरांच्या उपस्थितीत उत्साहात पार पडले.
तारदाळ ग्रामपंचायतीच्या वतीनं राबवण्यात येणाऱ्या या प्रकल्पामुळे गावातील स्वच्छता, आरोग्य आणि पर्यावरण सुधारण्यास मोठी मदत होणार आहे. कोळी वसाहत परिसरातील खांडेकर घर ते बिरोबा मंदिर या मुख्य रस्त्यालगतच्या भागात हे काम सुरू करण्यात आलं आहे. उद्घाटन प्रसंगी माजी जिल्हा परिषद सदस्य प्रसाद खोबरे, उपसरपंच सूरज कोळी, प्रवीण पाटील, भीमराव बन्ने, सचिन पोवार, मृत्युंजय पाटील, रणजित पोवार तसेच अनेक मान्यवर आणि नागरिक उपस्थित होते. या योजनेअंतर्गत संपूर्ण गावात आधुनिक पद्धतीने अंडरग्राऊंड गटर्स जाळे उभारले जाणार असून घाण पाणी व्यवस्थापनासाठी वैज्ञानिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येणार आहे. या उपक्रमामुळे तारदाळ गाव स्वच्छ आणि आरोग्यदायी बनण्याच्या दिशेने आणखीन एक पाऊल टाकलं गेलं आहे. महानकार्य न्यूजसाठी तारदाळहून बसगोंडा कडेमणी.